हातकणंगले तालुक्यातील हुपरीचं ग्रामदैवत आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री अंबाबाई देवीची यात्रा रविवार 8 ते 10 फेब्रुवारी या कालावधीत मोठ्या उत्साहात होणार आहे. सोमवारी यात्रेचा मुख्य दिवस आहे. 3 दिवसांच्या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
हातकणंगले तालुक्यातील हुपरीचं ग्रामदैवत आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री अंबाबाई देवीची यात्रा रविवार 8 ते 10 फेब्रुवारी या कालावधीत मोठ्या उत्साहात होणार आहे. या निमित्तानं विविध धार्मिक विधींसह पालखी सोहळा, कुस्ती मैदान आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. रविवारपासून सुरुवात होणाऱ्या श्री अंबाबाई यात्रा कमिटी आणि हुपरी नगर परिषदेच्या वतीनं यात्रेचं नेटकं नियोजन करण्यात आलंय. रविवार 8 फेब्रुवारी रोजी यात्रेचा शुभारंभ पालखी सोहळ्यानं होईल. या दिवशी पहाटे 4 वाजता, दुपारी 4 वाजता आणि रात्री 9 वाजता अशा 3 सत्रात देवीचा पालखी सोहळा रंगणार आहे. सोमवार 9 फेब्रुवारी हा यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी पहाटे 4 वाजता चौथी पालखी निघेल. दिवसभर मंदिरात धार्मिक विधी आणि देवीला नैवेद्य अर्पण केले जातील. तसंच 16 वर्षाखालील मुलं मुली आणि खुल्या गटासाठी विशेष एअरगन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तर रात्रीच्या सत्रात मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी मंगळवारी पहाटे 4 वाजता पाचवी पालखी निघेल. या दिवशी दुपारच्या सत्रात महिला आणि पुरुष गटांच्या निकाली कुस्त्यांचं मैदान होणार आहे.